Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं मोरे सर अकॅडमी चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनला पाहणार आहोत इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता दहावी पाठ तिसरा राजकीय पक्ष यावरील संपूर्ण स्वाध्याय. तर पहा, सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक पहिला, योग्य पर्याय निवडून लिहा. तर विधान एक, राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना टिंबटिंब असे म्हणतात. तर मित्रांनो, अ सरकार, ब समाज, क राजकीय पक्ष, ड सामाजिक संस्था. तर याचे योग्य उत्तर असेल क राजकीय पक्ष. तर पहा मित्रांनो, विधान दोन, नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष टिंबटिंब या राज्यातील आहे. तर पहा मित्रांनो, अ ओडिशा, ब आसाम, क बिहार, ड जम्मू काश्मीर. योग्य विधान असेल ते म्हणजे जम्मू काश्मीर. पहा मित्रांनो, तिसरं, जस्टिस पार्टी या ब्राह्मणोत्तर चळवळीचे रूपांतर टिंबटिंब या राजकीय पक्षात झाले. मित्रांनो, अ आसाम गण परिषद, ब शिवसेना, क द्रविड मुनेत्र कडघम, ड नॅशनल कॉन्फरन्स. योग्य उत्तर असेल ते म्हणजे पर्याय क द्रविड मुनेत्र कडघम. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, विधाने चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. पहा मित्रांनो, राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. मित्रांनो, हे विधान बरोबर असेल. स्पष्टीकरण पहा, तर राजकीय पक्ष व शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या मागण्या आणि ग्राहणे शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम राजकीय पक्ष करतात. तर शासन पक्षामार्फत आपले धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करत असते. तर पहा मित्रांनो, विधान दोन, राजकीय पक्ष या सामाजिक संघटनाच असतात. मित्रांनो, हे चूक असेल. स्पष्टीकरण पहा की राजकीय सत्ता प्राप्त जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष असे म्हणत असतात. तर मित्रांनो, विधान तीन, आघाडी शासनातून अस्थिरता प्राप्त होते, हे उत्तर चुकीचं असेल मित्रांनो. तर याचं स्पष्टीकरण पहा, आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्ष पद्धतीने खोटा ठरवला आहे. आघाडी शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिरावली आहे. मित्रांनो पहा, आपला विधान चार, शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे. उत्तर चूक असेल मित्रांनो. याचं स्पष्टीकरण पहा, शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष नाही, तर हा केवळ पंजाब या एकाच राज्यापुरता मर्यादित आहे, म्हणून आपला या पक्षाला प्रादेशिक पक्ष असे म्हणू शकतो. पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. प्रादेशिकता. मित्रांनो, विशिष्ट प्रदेशाच्या वेगळेपणाचा अभिमान बाळगणारे आणि त्याचा विकास व्हावा म्हणून सत्तेच्या स्पर्धेत उतरणारे पक्ष म्हणजे प्रादेशिक पक्ष होय. त्यांचा प्रभाव त्या त्या प्रदेशापुरता मर्यादित असतो. प्रादेशिक पक्ष प्रादेशिक समस्यांना प्राधान्य देतात. आपल्या प्रदेशाचा विकास करण्यासाठी त्यांना केवळ अधिकाराऐवजी स्वायत्तता आवश्यक वाटते. संघ शासनाला सहकार्य करत आपले स्वतःचे क्षेत्र अबाधित ठेवण्याचा प्रादेशिक पक्ष प्रयत्न करत असतात. मित्रांनो पहा मित्रांनो, पुढील राष्ट्रीय पक्ष. मित्रांनो, या पक्षांना चार किंवा अधिक राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत किमान सहा टक्के वैध मते मिळवणे आवश्यक असते. तसेच मागील निवडणुकीत कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजे किंवा एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान दोन टक्के मतदारसंघांमधून उमेदवार निवडून येणे आवश्यक आहे. भारतात राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय जनता पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, बहुजन समाज पक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तृणमूल काँग्रेस हे राष्ट्रीय पक्ष आढळून येतात. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक चार, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर मित्रांनो, याचं उत्तर पहा, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये आपल्याला खालीलप्रमाणे चार मुद्द्यांमध्ये मांडता येतील. पहिलं, सत्ता मिळवणे. मित्रांनो, राजकीय पक्षांचा हेतू केवळ निवडणुकींच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच असतो. त्यामुळे सत्तेसाठी विविध राजकीय पक्ष एकमेकांशी स्पर्धा करत असतात. मित्रांनो, दुसरं, विचारसरणीचा आधार. मित्रांनो, प्रत्येक राजकीय पक्ष हा काही धोरणांचा, विचारांचा पुरस्कार करणारा असतो. सार्वजनिक प्रश्नांबाबत पक्षांची एक विशिष्ट भूमिका असते. सर्वांच्या समावेशातून पक्षांची विचारसरणी तयार होते. ही विचारसरणी ज्यांना योग्य वाटते ते पक्षाला पाठिंबा देतात. मित्रांनो, पहा तिसरं, सरकार स्थापन करणे. मित्रांनो, राजकीय पक्ष सरकार स्थापन करतात आणि देशाचा कारभार करतात. हे कार्य निवडणुकीत बहुमत मिळालेल्या पक्षाचे असते. मित्रांनो, शासन व जनता यांच्यातील दुवा. राजकीय पक्ष शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या मागण्या आणि ग्रहाणी शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम राजकीय पक्ष करतात. तर शासन पक्षामार्फत आपल्या धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, अशाच प्रकारे राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये आपण स्पष्ट केली. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न दोन, भारतातील पक्ष पद्धतीच्या स्वरूपात काय बदल झालेला आहे? तर पहा मित्रांनो, भारतात पक्ष पद्धतीच्या स्वरूपात खालील बदल झालेले आहेत. जसे की मित्रांनो, पहिलं, स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. भारतातील राजकारणावर या पक्षाची पकड होती मित्रांनो, म्हणून या पक्षाला पद्धतीला एक प्रबळ पक्ष पद्धती असे म्हटले गेले. एक प्रबळ पक्ष पद्धती एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इतर काँग्रेस तर पक्षांनी एकत्र येऊन आव्हान दिले. मित्रांनो, एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीनंतर राजकारणाचा एकच पक्षाचे वर्चस्व असणे ही बाब संपुष्टात आली. त्यानंतरच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचे शासन स्थापन करण्यास सुरुवात केली. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्ष पद्धतीने खोटा ठरवला आहे. मित्रांनो, आघाडी शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेवर स्थिरावली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आपला स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. तुम्हाला जर आपला स्वाध्याय आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक नक्की करा. मित्रांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन स्वाध्यायासह. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Bye bye friends.